मागील काही महिन्यांत छत्तीसगड, झारखंड, महाराष्ट्र आणि ओडिसा येथे नक्षलवाद्यांनी सशस्त्र किंवा शस्त्र खाली ठेवून आत्मसमर्पण करण्याच्या घटनांनी राष्ट्रीय सुरक्षेच्या क्षेत्रात आणि राज्याच्या सुरक्षेच्या क्षेत्रात एक सकारात्मक असे बदल आणि वळण आपल्याला पाहायला मिळत आहे. सव्वीस ऑक्टोबरला छत्तीसगडच्या कांकेरमध्ये एकवीस माओवाद्यांनी आत्मसर्प समर्पण जे काय आहे ते केलं होतं. तर सतरा ऑक्टोबरला डोक्यावरती नऊ पॉईंट अठरा कोटींचं इनाम असलेला सेंट्रल कमिटी सदस्य रुपेश उर्फ सतीश हा दिग्गज नक्षलवादी मुख्य प्रवाहात परतला. ऑक्टोबर महिन्यात एकट्याच तीनशेहून अधिक नक्षलवाद्यांनी पोलिसांसमोर आपली शरणागती पत्करली. हा मोठ्या प्रमाणात आत्मसमर्पणाचा ट्रेंड नक्षलवाद्यांच्या अवतीभोवतीचे संकेत आहेत किंवा त्यांच्या उन्नतीचे संकेत देतोय. केंद्रातील एन डी ए सरकारचा दावा आहे की एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत नक्षलवाद पूर्णपणे संपवला जाईल. पण या माघारामागे किंवा या सगळ्यामागे आत्मसर समर्पणामागे काय कारणं आहेत? तर विकासाचे मुद्दे, सुरक्षा दलांच्या प्रभावी रणनीती, वैचारिक कमकुवतपणा आणि सामाजिक बदल यांचा मेळ असल्याचं तज्ज्ञ सांगतायत. नक्षलवादाच्या वर्तमान स्थितीचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. नमस्कार, मी सुनील गोल्ले पाटील आणि आपण पाहताय Sahyadri Express. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पश्चिम बंगालच्या नक्षलवाडी या गावातून जन्माला आलेल्या नक्षलवादानं सुरुवातीला जो कसणार त्याची जमीन असा नारा दिला. पण दोन हजार वीस मध्ये च्या जे काही आहे त्या दशकात नक्षली प्रभावित अशा आदिवासी भागात जमीन, शिक्षण आणि रोजगाराचे चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. ज्या bastar, गडचिरोली आणि दंतेवाडा यांसारख्या भागात कधीकाळी नक्षलवाद्यांचा मोठ्या प्रमाणात दबदबा होता, तिथं आता शाळा, मोबाईल नेटवर्क, रस्ते आणि सरकारी योजना ह्या पोहोचलेल्या आहेत. काही तज्ज्ञांचं मत आहे की आता युवा आदिवासींना लाल विचारधाराऐवजी मोबाईल, मोटरसायकल आणि मॉलच्या जगाची ओढ लागलेली आहे. म्हणजेच काळाच्या बदलात ओघात आपल्याला समर्पण करायचंय. माओवादी विचारधारा आणि युवकांची स्वप्न ही वेगळी झाल्यानं नक्षलवादी संघटनांचं कंबरडं मोडलेलं आहे. एकेकाळी क्रांतीचे स्वप्न दाखवणारे नक्षली आता चांगल्या राहणीमानाची अपेक्षा करायला लागलेले आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार दोन हजार दहा नंतर नक्षलवादी हिंसाचाराची प्रकरणं ही ऐंशी टक्क्यांनी कमी झालेली आहेत. पूर्वी नव्वद टक् नव्वदहून अधिक अशा काही जिल्ह्यांत पसरलेला हा नक्षलवाद आता फक्त आठ ते नऊ जिल्ह्यांपुरताच मर्यादित आहे. हे साम दाम दंडभेद या चार ताकदीच्या धोरणांचा एक परिपाक किंवा परिणाम आहे. सरकारनं नक्षल प्रभावित बेल्टमध्ये किंवा त्या भागात विकास आणि सुरक्षेचा एकत्रित प्रयत्न केलेला आहे, ज्यामुळं नक्षलवादी केडर दबावाखाली आलंय. मागील काळात सुरक्षा दलांनी नक्षलवाद्यांविरुद्ध प्रभावी असे अभियानं राबवली. OperationPrahar, ऑपरेशन समन्वय आणि ऑपरेशन जंगल युद्ध यांसारख्या मोहिमांद्वारे नक्षलवादींच्या घडामोडीवरती नियंत्रण मिळवलं जे काय आहे ते मिळवलं गेलं आणि त्यावरती कंट्रोल मिळवला. पूर्वी सुरक्षा पथकं जंगलातून माघारी फिरली की नक्षली परत येत. आता मात्र C R P F, cobra आणि स्थानिक पोलिसांनी जंगलात कायमस्वरूपी तळ उभारले आहे. इंटेलिजन्स नेटवर्क, ड्रोन सर्व्हिलान्स आणि स्थानिक पोलिसांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेला समन्वय यामुळे नक्षलवाद्यांना पळण्याची जागा उरलेली नाही. एक हजार किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते हे त्या भागात बांधले गेलेत, ज्यामुळे सुरक्षा दलांना जलद पोहोचणं शक्य झालंय. मोबाईल टॉवरमुळे संवाद मजबूत झालाय. नक्षलवादी घडामोडी ऐंशी टक्क्यांना कमी झाली आहेत. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आतापर्यंत पाचशेपेक्षा अधिकहून अधिक नक्षलवाद्यांनी आपलं आत्मसमर्पण केले आणि मुख्य प्रवाहात आले. सरकारनं नक्षलवाद्यांना मुख्य प्रवाहात परतवण्यासाठी आकर्षक असे प्रस्ताव देखील मांडलेले होते. त्यानंतर बंदूक सोडा आणि जीवन जगा ही एक मोहीम जी आहे ती प्रभावी ठरली. छत्तीसगड, झारखंड, ओडिसा, महाराष्ट्रात आत्मसमर्पण करणाऱ्यांना पाच लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत, घर, नोकरी आणि सामाजिक सुरक्षेची हमी सरकारकडून दिली गेली जाते. त्यानंतर समर्पण करणारे नक्षलवादी आता सरकारी योजनांमध्ये काम करतायत. काहींना पंचायतींमध्ये जबाबदारी मिळालेली आहे. तर ऑक्टोबर महिन्यात तीनशेहून अधिक हे नक्षलवादी आत्मसमर्पण केलेलं आहे आणि त्यांच्या या धोरणाचं एक यश आहे ते सरकारचंही आणि नक्षलवाद्यांचंही. कधी नक्षलग्रस्त गावांमध्ये पोहोचणं अशक्य होतं. आता bastar आणि गडचिरोलीत शाळा, अंगणवाड्या, रेशन आणि बँक सुविधा तसंच सरकारी योजना पोहोचलेल्या आहेत. आदिवासींची मुख्य प्रवाहाशी कनेक्टिव्हिटी वाढलेली दिसते, ज्यामुळे नक्षलवाद्यांचा प्रभाव देखील कमी झालाय. स्थानिक ग्रामसभांनी किंवा ग्रामस्थांनी नक्षलवाद्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. सी पी आय म्हणजेच माओइस्ट यांसारख्या संघटनांमध्ये नेतृत्व हे कुठेतरी संकटात सापडलेलं आहे. जुने कमांडर मारले गेलेत किंवा समर्पण केलेले आहेत. नवीन केडर प्रशिक्षित नाहीये. वैचारिक दृढता कमी झालेली असून राज्यवार गटबाजी देखील वाढलेली दिसते आहे. त्याचबरोबर छत्तीसगड, झारखंड आणि तेलंगण यांसारख्या विभागांमधील समन्वय संपुष्टात आलाय. पैसा आणि संसाधनांवरून अंतर्गतच लढाई, मतभेद सुरू आहेत. पूर्वी आदिवासी नक्षलवाद्यांना रक्षक मानत, परंतु आता हिंसाचार, जबरदस्ती वसुली आणि मुलांच्या भरतीमुळे वैतागलेले आहेत. त्याचनंतर आदिवासींना समजलं आहे की नक्षलवादी हे विकासाचे शत्रू बनत चाललेले आहेत. स्थानिक संघटनांनी नक्षलवाद्यांचा विरोध सुरू केलेला आहे. नक्षलवाद आता सुकमा, बिजापूर, नारायणपूर हे जे काही आहे ते छत्तीसगड राज्यातील आहेत आणि त्यानंतर पाहिलं तर मलकानगिरी जे की ओडिसा राज्यात आहे आणि लातेहार हा झारखंडचा भाग आहे, यांसारख्या जिल्ह्यात मर्यादित आहे. प्रभाव हा स्थानिक आणि स्तरापुरताच तेवढा मर्यादित दिसतो आहे. तर राजकीय समज आणि सैन्य क्षमता ही आता त्यांच्यात उरलेली दिसत नाहीये. तज्ज्ञांच्या मते आंदोलन म्हणून नक्षलवाद संपवण्याच्या मार्गावरती आहे, पण विचार म्हणून नाही. गरिबी, विस्थापन आणि खाणकाम मुद्दे कायमच आहेत. असमानता राहिली तर माओवाद पुन्हा उदयास येऊ शकतो. मात्र आता लाल विचारधारा हरित विकासाकडे वळलेली दिसते आहे. नक्षलवादाची माघार ही केवळ शस्त्र संकल्पनेची नाहीये, तर सामाजिक आर्थिक क्रांतीची देखील आहे. सरकारच्या विकास, शिक्षण, सुरक्षा त्रिकोणी धोरणानं नक्षलवादी केडर हे कमकुवत झालेलं आहे. पण ही हा विजय जो काय तो कायम ठेवण्यासाठी आदिवासींच्या मूलभूत हक्कांचं रक्षण हे तेवढंच आवश्यक आहे. अन्यथा नक्षलवादाच्या जडांपासून, मुळांपासून नवीन फांद्या फुटू शकतात. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचा केंद्राचा निर्धार यशस्वी होण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र यांचा समन्वय हा तेवढाच महत्त्वाचा आहे. हे केवळ नक्षलमुक्त भारत घडवण्याचीच एक मोहीम आहे आणि त्या दृष्टीनं सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि त्याचबरोबर नक्षलवादी यांच्या या समन्वयातून नक्कीच एक विकासाची, एक नक्षलमुक्त भारताची दिशा कायमच ठरू शकते आणि नक्षलवाद संपवण्यास यासाठी मदत घडू शकते. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपण आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात.